वाट चुकलेल्या बारासिंग हरणावर पुन्हा कुत्र्यांनी हल्ला चढवला. ही घटना Kamptee छावणी परिसरातील नया गोदाम शिवारात रविवार दिनांक 5 जानेवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. सलग 24 तासात ही दुसरी घटना आहे. Kamptee छावणी परिसरात झुडपी जंगल असल्याने तिथे हरणांसह अन्य वन्य प्राणींचा वावर आहे. मोठ्या प्रमाणात या भागात हरणांचा कडप देखील आहे. काही हरिण वाट चुकून भटकत रहदारीच्या क्षेत्रात येतात. रविवारी देखील एक बारासिंग प्रजातीचं हरिण भटकत नया गोदाम शिवारात आलं. नजरेस पडताच कुत्र्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. शेवटी तो बारासिंग कुत्र्यांच्या तावडीत सापडला. कुत्र्यांनी त्याचे लचके तोडल्याने ते गंभीर जखमी झाले होते. वेळीच मदत न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाला. या भागात राहणारे सामाजिक कार्यकर्ता विक्रम लांजेवार याची या घटनेवर नजर पडताच त्यांनी घटनेची माहिती लगेच वनविभाग आणि पोलिसांना दिली. वनविभागाचे कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतक बारासिंगला सोबत घेऊन गेले. मात्र दररोज होत असलेल्या या घटनेमुळे वन्यजीवी प्रेमीमध्ये नाराजगी आहे. वनविभागाने हरणाच्या संरक्षणाकरिता ठोस पाऊल उचलण्याची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले.